काँग्रेस, संविधान के सम्मान में,
दोन दिवसापूर्वी राहुल गांधी वॉशिंग्टनमध्ये चर्चा करत असताना त्यांनी असा उल्लेख की या भारत देशामध्ये आरक्षणामुळे गोष्टींमध्ये न्याय मिळत नाही आणि म्हणून आम्ही लवकरच आरक्षण रद्द करू आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे आरक्षण दिलं होतं त्याच्यामध्ये बदल करू असा त्यांनी उल्लेख केला की त्यांनी असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करायचा प्रयत्न करू नये.
संविधान के सन्मान में आज भाजप खऱ्या अर्थाने मैदान में. आज महाराष्ट्रभर आम्ही आज राहुल गांधी आणि काँग्रेसचा जाहीर निषेध करण्यासाठी आज छत्रपती संभाजीनगरच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर साक्षीने आम्ही या संविधानाचा अनादर करणाऱ्या या काँग्रेसचा निषेध आम्ही व्यक्त करत आहोत. आज राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन भारताची बदनामी करणारं वक्तव्य केलं आणि हे संविधान बदलू आणि आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं विधान करून सर्व आरक्षण ज्यांना मिळतं त्या जनतेच्या विरोधी भूमिका घेऊन आज त्यांनी जी जी वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा विरोध करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे इथे एकत्र जमलेलो आहोत. आज राहुल गांधी आणि काँग्रेसचा आम्ही संपूर्णपणे निषेध व्यक्त करतो.